राज्य सरकारने तीस जूनपूर्वी सरसकट कर्जमाफी करा, अन्यथा आमच्याशी गाठ आहे. माजी खासदार संजय काका पाटील आणि राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. राज्य सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी सरसकट कर्जमाफी करावी, अन्यथा आमच्याशी गाठ आहे, असा इशारा माजी खासदार संजय काका पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिला आहे. द्राक्ष डाळिंबासह बागायती शेतीची अवस्था शासनाच्या उच्चाधिकार समितीसमोर मांडणार आहोत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. संजय काका पाटील यांनी म्हटलंय, अतिवृष्टी अवकाळीमुळे जिल्ह्यातील द्राक्ष डाळिंब बागांचे मोठे नुकसान झालेले आहे. अनेक ठिकाणी शासनाने मदत केली, पण काही ठिकाणी फार्मर I D नसल्याने मदत मिळू शकली नाही. फार्मर I D काढून देण्यासाठी प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्याशी बोललो. शासकीय मदतीची रक्कम हेक्टरी बावीस हजार पाचशे आहे, पण द्राक्ष बागेसाठी एकरी अडीच ते तीन लाख रुपये खर्च करावा लागतो. त्या तुलनेत मिळणारी मदत अतिशय कमी आहे. आमदार बच्चू कडू, राजू शेट्टी, अजित नवले, वामनराव चटप यांनी परवा शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन केले. शेतकरी कर्जमाफीसाठी मुख्यमंत्री यांनी जून दोन हजार सव्वीस ही तारीख सांगितलेली आहे. शेतकरी चळवळीतील नेते, कृषी अभ्यासक, शेतीशास्त्रज्ञ यांचे SANGLI त लवकरच चर्चासत्र घेतले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रबोधनाबरोबर द्राक्ष डाळिंब बागांच्या नुकसानीच्या स्थितीवर अभ्यासपूर्ण माहिती एकत्रित करून शासनाने नेमलेल्या कर्जमाफी उच्चाधिकार समितीपुढे मांडणार आहोत, अशी माहिती संजय काका पाटील यांनी दिली आहे.
वृष्टी, अनियमितता अशा सगळ्या गोष्टीमुळं शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला आहे. परवाच दहा बारा दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली त्याच्या संबंधामध्ये राज्य सरकारने पंचनामे करून, सर्वे करून ते वर कळवले आणि त्यांच्या पद्धतीनं ते कळवलेल्या ह्याचे पैसे आलेले आहेत. काही ठिकाणी फार्मर I D नसल्यामुळे राहिलेत, पण सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत झालेल्या अतिवृष्टीच्या पंचनाम्यानुसार पैसे आलेले आहेत. पण ही मदत अतिशय तुकडे आहे. जमिनी अतिपावसानं माती वाहून गेलेली आहे, जनावरं काही ठिकाणी अडचणीत आलेले आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत, द्राक्षबागांची वेगळी अवस्था आहे, डाळिंबवाल्यांची वेगळी अवस्था आहे, ऊसवाल्यांची वेगळी अवस्था आहे आणि खरीप पिकावाल्यांची जिरायत शेतीची वेगवेगळी अवस्था आहे. अशा अडचणीमध्ये हा शेतकरी सापडल्यामुळं आपणाला त्या शेतकऱ्याची शासनानं दिलेली हमी किंवा शासनानं दिलेलं वचन हे लवकर पाळावं, कारण हा शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. अशा पद्धतीची मागणी आम्ही दोन तीन वेळा आंदोलन करून केलेली आहे. अशा या दुष्काळाच्या सावटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला शासनानं लवकर मदत करावी. त्यांनी शब्द दिलेला आहे, सर सकट सात बारा कोरा हे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी करावं, यासाठी आग्रही भूमिका आम्ही घेतोय. आणि चळवळीमध्ये काम करणारी सगळी माणसं एकमेकाचा त्या संघटनेमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये कशी चळवळ आणखी उभा करता येईल आणि आपलं शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी कशी होईल या दृष्टीनं लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही आता इथनं अवलर पुन्हा जाणार आहे. त्या ठिकाणी जे एन पी एस जातील त्यांची अवस्था काय, बँक किती एन पी एस जाईल, शासनानं त्यांना काय दिलं पाहिजे, बँकिंगची विचार करण्याची भूमिका ही सरकारनं पत्र पाठवलं तरच ते खात्यावरचे, नाहीतर मग शेतकरी पुन्हा सिव्हिल अडचणीत येईल, त्याला बाहेर कुठेही कर्ज मिळणार नाही. तेव्हा ही विनंती आम्ही काल केली, आज पुन्हा आम्ही शेट्टी साहेब जातोय. कर्जाच्या बाबतीतलं काय, कट ऑफ डेट किती, कुणाला धरायचं कुणाला नाही, जे शेतकरी आहेत त्यांची सरसकट करावी, ज्यांचे काही दुसरे उत्पन्नाचे सोर्स आहेत, इन्कम टॅक्स भरतायत, अशांच्या बाबतीत शासन आणि त्या बाबतीतल्या भूमिका कळेल. पण शेतकरी आपल्या भागातला पूर्ण पिचलेला आहे, त्याला सरसकट सात बारा कोरा व्हावा, कर्जमाफी होऊन त्याचा सात बारा कोरा व्हावा, या उद्देशानं आपण शेतकऱ्यांच्यासाठी काम करण्याच्या भूमिका घेतोय.
कर्जमुक्तीच्या आंदोलनामध्ये संजय काकांनी उडी घेतली, स्वागतच आहे. अजून खंबीरपणानं सरकारला तोंड देऊ आणि तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी जर सरकारनं सात बारा कोरा केला नाही तर अजून ताकदीनं आम्ही आंदोलन करू, सरकारला सोडणार नाही. पण यावेळी सरकारनं सांगितलेलं आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी आम्ही हा निर्णय घेऊ. त्यांनी जी काय उच्चाधिकार समिती प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे, त्यात सगळे प्रशासकीय अधिकारी आहेत आणि त्यांनी याच्यासाठी लागणारा जो पैसा आहे तो कसा उभा करायचा, त्याचबरोबर याच्यामध्ये अपात्र कर्जदार शिरणार नाहीत याच्यासाठी काही नियमावली करायची, यासाठी ती समिती आहे. ती समिती आमच्याबरोबर सुद्धा चर्चा करणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आम्ही आमच्या काही विधायक सूचना असतील त्या नक्कीच करू. आम्ही कधीही जे इन्कम टॅक्स भरतात, जे सरकारी अधिकारी आहेत, मोठे व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, पण शेती कर्ज थकवलेलं आहे आणि त्यांचं कर्ज माफ करा असं म्हटलेलं नाही. आमचा लढा आहे तो हातावर पोट असणारा आणि अठरा बारा महिने राबून शेतीतल्या उत्पन्नावरच उपजीविका करणारा जो शेतकरी आहे तो शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे आणि बँकेच्या तगाद्यामुळं तो निराश होऊन हतबल होऊन आत्महत्या करतोय. दररोज आठ ह्या दरानं आत्महत्या होत आहेत आणि त्याला वाचवण्यासाठी म्हणून आमचा हा लढा आहे. खरं तर शेतकरी जो कर्जबाजारी झाला त्याला सरकारचं धोरण सुद्धा जबाबदार आहे. म्हणजे सोयाबीनची पेंड आयात केली, खाद्यतेलावरचा आयात कर कमी केला म्हणून नऊ हजारवरनं सोयाबीनचा भाव आज चार हजारपर्यंत खाली आलेला आहे. मका आयात केला म्हणून मक्याचे भाव हमी भावापेक्षा एक हजार रुपयानं कमी झाले. कापूस आयात केला, कापसाचा भाव चौदाशे रुपये हमी भावापेक्षा कमी झालेला आहे. असं प्रत्येक पिकाच्या बाबतीत सांगता येईल. म्हणजे सरकारचं धोरण त्याला कारणीभूत आहे, शेतकरी त्याला जबाबदार नाही आणि म्हणून या कर्जाची जबाबदारी शेत सरकारने घेतली पाहिजे.